का तोडायला लागलाय हो?
झाड छोटं आहे.
म्हणून. पण मला त्या हातात मोहर बघून किती वाईट वाटलं, तोडून टाकायला.
होय, वाईट वाटतंय.
छोटं झाड आहे म्हणून इथला मोहर तोडून टाकलाय. आज ना मी खूप मोठा एक निर्णय घेतला होता. आता तुम्ही सांगा मी केलेलं बरोबर आहे की चुकीचं आहे ते. पण त्या अगोदर बघा, इथं आज सकाळी सकाळी ना फिरायला गेलो होतो, मॉर्निंग वॉकला जाऊन आलो आणि वातावरण अगदी छान झालं होतं. आणि आज खूप दिवसानंतर थंडी खूप कमी होती, त्याच्यामुळे आणखीनच जास्त छान वाटलं. त्याच्यानंतर आले, आंघोळ वगैरे झाली, देवाला दिवा अगरबत्ती झाली आणि इकडे मी स्वयंपाकाला लागले. आज तसा काही फारसा स्वयंपाक नव्हता, आज फक्त चपाती आणि भाजीच बनवायची होती. खूप दिवसानंतर आज एकच भाजी बनवायची होती. आता आज संक्रांतीचा सण, पण आता आमच्याकडे पाहुणे एक्सपायर झालेले असल्यामुळं आम्हाला संक्रांतीचा सण करायचा नव्हता. म्हणजे आता करू की नको असं चालू होतं. आता तुम्हाला मी ते तुमच्यासोबत शेअर करेनच परत नक्की काय ठरलं ते, किंवा तुम्ही पण सांगू शकता सजेशन मला. त्याच्यानंतर इथं आत्तींनी ना खिडकीतूनच सूर्यदेवाची पूजा करून घेतली आणि मग काय गॅसची पूजा केली आणि मला हळदी कुंकू लावून घेतलं. रोजप्रमाणे मी त्यांच्याना पाया पडून घेतलं आणि आता इकडं मग मी स्वयंपाकाला लागले. आता मला सांगायचं हे होतं तुम्हाला की आता रोज सकाळी तुम्ही बघता 8 वाजता स्कूलला जातात, सकाळी रोज धावपळ असते आपली, स्वयंपाक बनवायचं, टिफिन बनवायचं. मग रोजच्या रोज प्रॉपर त्यांच्याकडे तेवढं लक्ष दिलं जात नाही, म्हणजे त्यांनी ब्रश कसा केला कसा केला नाही असं नाही का. मग त्याच्यामुळे ना मग मी ना आज त्यांच्यासाठी ना म्हणजे ना एक पार्सल मागवलं होतं, तर ते काय हे मी तुम्हाला दाखवेनच. पण त्या अगोदर बघा इथं आत्तीने ना आता मस्त असा बीटचा वगैरे सकाळचा आपला मॉर्निंगचा ज्यूस तयार केला होता. मग माझाही स्वयंपाक झाला होता. आता इकडे 1 2 3 चपाती बनवायची राहिली होती, ते तेवढी पटकन आवरून घेते, किचन क्लीन करून घेते आणि मग आपण तुम्हाला मी ते पार्सल ओपन करून दाखवते. तर इकडे बघा बटाट्याची नुसती सिंपल अशी रस्सा भाजी केली होती, पण खूप छान असं वाटत होतं बघूनच खावीशी. पण आज संक्रांत असल्यामुळे उपवास पण ते खायचं पण नव्हतं. तर चला आता मी पार्सल दाखवते तुम्हाला. तर इथं ना मुलांसाठी मी AGAROचा ना Cosmic Plus sonic electric toothbrush मागवला होता. सुपिरियर सोनिक टेक्नॉलॉजी असल्यामुळे ना प्रति मिनिट 40,000 स्ट्रोक निर्माण करून ना ते दातांमधील असं पाणी हलवून ना खोलवर स्वच्छता करून घेतं. नायलॉन डुपॉन्ट ब्रश हेड असल्यामुळे ना दातांच्या रचनेनुसार ना डिझाईन केलेले 5 ब्रश आहेत ह्याच्यामध्ये. आणि 2 मिनिटाचा ऑटो शट ऑफ असल्यामुळे ना दात घासण्याची योग्य वेळ ते सुनिश्चित करतं. आणि स्मार्ट टायमर असल्यामुळे ना प्रत्येक 30 सेकंदांनी ब्रशिंग एरिया बदलण्याची आठवण सुद्धा करून देतं आपल्याला ते. आणि आता तुम्हाला मी दाखवते बघा हे सगळे जे ब्रश आहेत ते जवळून एकदा. चार्जिंगची पिन सुद्धा आहे याला. आणि महत्त्वाचं म्हणजे ना ह्याची बॅटरी जी आहे ना दीर्घकाळ टिकणार आहे, त्याच्यामुळे ना आपण 4 तास चार्जिंग केल्यानंतर ना 25 दिवसापर्यंत आपण त्याचा वापर करू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे दिवसातून 2 वेळा आणि 2 मिनिट आपण हे वापरू शकतो. त्याच्यामुळे चार्जिंगचं पण असं काही फारसं टेन्शन नाही की रोजच्या रोज आपण चार्जिंग केलीच पाहिजे असं.
तर हे बघा, इथं बघू शकताय बघा. आणि ह्याला ब्रश हेड अटॅच करणं खूप सोपं आहे बरं का. फक्त घ्यायचं आणि ना क्लॉकवाईज फिरवलं की ते एकदम व्यवस्थित अटॅच होऊन जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे ना ह्याला 5 क्लिनिंग मोड आहेत बरं का, व्हाईटनिंग, क्लिनिंग, सेन्सिटिव्ह, पॉलिशिंग आणि मसाज. आणि आता ह्याला ना रेग्युलर डुपॉन्ट ब्रश हेड आहे ना तो आपण दैनंदिन स्वच्छतेसाठी वापरू शकतो. व्हाईटनिंग ब्रश हेड आहे तो डाग काढण्यासाठी वापरतो आणि सेन्सिटिव्ह ब्रश आहे तो नाजूक हिरड्यांसाठी वापरला जातो आणि पॉलिशिंग जो आहे तो अधिक चमकसाठी वापरला जातो. आणि स्मार्ट मेमरी फंक्शन असल्यामुळे ना वापरलेला मोड लक्षात ठेवतो आणि परत तोच मोड वापरात आणून सुरू होतो बघा. त्याच्यानंतर इथं मी ब्रशला नारळाला पेस्ट लावून दिली आणि म्हटलं आता तू ब्रश करून घे, माझं थोडंसं टेन्शन कमी झालं म्हटलं. आणि इथं बघू शकता एकदम स्मूथली ब्रश करत होता हा. आणि ह्याला ना IPX7 ना वॉटरप्रूफ डिझाईन असल्यामुळे पाण्यामध्ये हा वापरण्यास ना एकदम सुरक्षित आहे. त्याच्यानंतर इथं मी इंटरडेंटल ब्रश अटॅच करून घेतला आणि हा जो ब्रश आहे ना हा आपल्या दातांच्या खचांमधले ना एकदम छान अशी स्वच्छता करून घेतो. आणि इथं बघू शकता हे बघा आरवने एकदम छान असा ब्रश केला होता. हे बघा ह्या पद्धतीने यूज करायचा आणि बघू शकता एकदम पांढरे शुभ्र आणि असे चकचकीत आरवचे दात निघाले होते बघा.
आणि इथं.
त्याच्यानंतर इथं आरवला वापरलेले जे ब्रश होते ना ते एकदम व्यवस्थित मी स्वच्छ धुवून घेतले आणि रुमालना असे एकदम स्वच्छ पुसून कोरडे केले होते. आणि ह्याच्यामध्ये आता हे ठेवून दिलं. आता हे अगदी आपल्याला वापरण्यासाठी एकदम पोर्टेबल आहे बरं का, म्हणजे आता ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा बाहेर जाताना सहजरित्या आपण ह्याला हाताळू शकतो. त्याच्यामुळे असे अगदीच पर्समध्ये वगैरे आपण ह्याला कॅरी करू शकतो. आता तुम्ही सांगा मी घेतलेला निर्णय चुकीचा होता की बरोबर होता, नक्की कमेंट करा. चला इथलं तर झालं आता माझं सगळं आवरून आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले होते. आणि आता संध्याकाळी सुद्धा काही फारसा स्वयंपाक नव्हता, पण म्हटलं चला काहीतरी थोडंसं वेगळं बनवूया असं माझ्या डोक्यात प्लॅन सुरू होतं. पण आमच्या आस्था आणि तिनं पास्ता मागितला नाही, असं कधी झालंय का? तर इथं ना मी डिझानोचा हा पास्ता मागवला होता. आता हा पास्ता ना 100% रव्यापासून बनवलेला आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये ना अजिबात मैदा नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ना ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आर्टिफिशियल रंग, फ्लेवर्स किंवा प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत. आणि हा 100% शाकाहारी आहे आणि खाण्यासाठी हा सर्वांना खाण्यासाठी एकदम योग्य आहे. ह्याच्यामध्ये ना झिरो कोलेस्ट्रॉल आहे, ट्रान्सफॅट फ्री आहे, त्याच्यामुळे आपण हे मनसोक्त खाऊ शकतो. तर चला आता थोडा का असेना पण आज पास्ता बनवते आणि फायनली माझा पास्ता संपलेला सुद्धा आहे, त्याच्यामुळे ह्याच्यानंतर बनवायचा काही प्रश्न येणारच नाही. तर आज पास्ता आणि मटर मी दोन्ही एकत्रच इथं शिजवायला ठेवलं होतं. तोपर्यंत इकडं मग माझी बाकीची तयारी पास्ता बनवायची सुरू होती. आणि मग जास्त काय असं वेगळं बनवायचंच नव्हतं. इथं काय नाही, पॅन गरम करून घेतला, त्याच्यामध्ये बटर टाकलं आणि कांदा, टोमॅटो आणि लसूण सगळं एकत्रच टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि ते मस्त असं हलवून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये ना थोडीशी काश्मीरी लाल तिखट टाकली आणि पास्त्याचा मसाला टाकला. तर त्यालाही परत परतून घेतलं आणि अगदी थोडंसं पाणी टाकून ना हा मसाला थोडा छान असा शिजवून घेतला. त्याच्यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड केली आणि ते पण मी परत हलवून घेतलं. आणि इकडं ना मी पास्ता आणि मटर दोन्ही एकत्र शिजवलं होतं आणि अगदी थोडंसंच पाणी होतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तेच त्याच्यात वापरलं मी. तसं तर तुम्ही पास्ता शिजवलेलं पाणी सॉससाठी सुद्धा वापरू शकता. आणि इथं बघू शकता मस्त असा आपला पास्ता इथं बनवून तयार होता. आणि इकडं आरव असताना तर ना आवडीनं खाल्ला बरं का पास्ता इथं. आणि हो, टूथब्रशचे प्रोडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही नक्कीच बाय करू शकताय. आणि चला भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.